मंडळी, कसे आहेत तुम्ही? मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती. आणि ही जी गाडी तुम्ही बघत आहात ना व्हिडिओमध्ये, ही आहे Mahindra ची veero, जे की काही दिवसापूर्वीच लॉन्च झाली होती. आणि हे जे व्हेरियंट तुम्ही बघत आहात ना, हे आहे व्ही टू व्हेरियंट, जे की या गाडीमध्ये तुम्हाला टोटल तीन व्हेरियंटमध्ये ही गाडी येते, व्ही टू, व्ही फोर आणि व्ही सिक्स. त्यामध्ये व्ही सिक्स जे ते टॉप एंड व्हेरियंट आहे आणि व्ही टू जे आहे ते बेस व्हेरियंट आहे. यामध्ये काय काय गोष्टी देण्यात आलेल्या आहेत आणि काय काय फीचर्स यामध्ये तुम्हाला बघायला मिळते आणि व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट जे आहे ते तुम्हाला हे देखील बघायला मिळतं. तर यामध्ये तुम्हाला काय काय गोष्टी कंपनीने दिलेल्या आहेत, फीचर्स काय आहे, मायलेज किती असणार आहे, इंजिन कसं आहे, गाडीची पॉवर कशी आहे, टॉर्क कसा आहे, त्याचबरोबर किंमत किती असणार आहे, अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमध्ये बघणार आहोत. आणि ही जी गाडी आहे ना मित्रांनो, Veero V two base variant, या गाडीचा व्हिडिओ तुम्हाला मराठीमध्ये कुठेही तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळणार नाही, तो फक्त आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब बटन दाबा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून काय होईल की येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे ते, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर देखील करू शकता. त्याचबरोबर ही गाडी आपल्याला प्रोव्हाइड केली आहे शिव ऑटोविंग भोसरी पुणे यांनी. जर तुम्हाला ही गाडी टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल, गाडी बघायची असेल किंवा गाडीबद्दल अजून जास्त माहिती पाहिजे असेल किंवा डाऊन पेमेंट किती असेल, अशी बरीचशी माहिती जी ते शोरूमला तुम्हाला गेल्यानंतर बघायला मिळेल. तर ती माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल, गाडी चालवून बघायची असेल तर तुम्ही शिव ऑटोविंग भोसरी पुणे या शोरूमला नक्की व्हिजिट करा. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्हीमध्ये नक्की बघायला मिळेल. तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि टेस्ट ड्राईव्हसाठी विचारू देखील शकता किंवा घेण्याचा विचार करत असाल तर तिथे जाऊन त्यांच्याशी चौकशी करा, तुम्हाला ते नक्की मदत करतील या गाडीबद्दल डाऊन पेमेंट किती आहे, बाकी सर्व गोष्टी ते. तर चला तर मग मित्रांनो, आजचा हा Veeroचा व्हिडिओ जो आहे तो आपण बेस व्हेरियंटचा व्ही टू मॉडेलचा आपण चालू करूया. तुमचे काही प्रश्न या व्हिडिओमध्ये गाडीबद्दल असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करून विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली. चला तर मग मित्रांनो, हा veero व्ही टू या व्हेरियंटचा व्हिडिओ जो आहे तो आपण चालू करूया.
तर मंडळी, आता आपण व्हिडिओला चालू करूया. सर्वात आधी मी तुम्हाला गाडीची चावी दाखवतो. चावी जी आहे तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते, जे की Mahindra ची बॅजिंग चावीवरती देण्यात आलेली आहे आणि दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत तुम्हाला इथे मिळून जातात. त्यासोबतच आपण फ्रंटने चालू करूया. फ्रंटला जो ग्लास एरिया जो आहे तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे, त्यामुळे गाडी चालवताना ड्रायव्हरला प्रॉपरली समोरचं व्हिजिबल देखील होतं. दोन वायपर जे तुम्हाला इथे मिळून जातात. त्याचबरोबर ऐंशीचं स्पीड लिमिट देण्यात आलेलं आहे. सर्टिफाईड तीन सीटरचं पासिंग जे ते गाडीसोबत येतं. डी प्लस दोन जण तुम्ही जे ते गाडीमध्ये बसू शकता. आणि समोर तुम्हाला जर इथे बघितलं तर वीरोची क्रोममध्ये बॅजिंग बघायला मिळते. Mahindra ची क्रोममध्ये बॅजिंग करण्यात आलेली, Mahindra चा लोगो क्रोममध्ये मिळून जातो. त्याचबरोबर इथे तुम्हाला ही जी ग्रिल आहे ना, ही देखील एक चांगली दिसायला दिसते, लुकसुद्धा चांगला एनहान्स होतो. ही ग्रिल अशा प्रकारे तुम्हाला इथे देण्यात आलेली. आणि थ्री एमचा टेप जी आहे ही कमर्शियल व्हेकल असल्यामुळे तुम्हाला इथे थ्री एमचा टेप बघायला मिळेल. हेडलॅम्पचा सेटअप किंवा इंडिकेटरचा सेटअप बघितला तर तो हॅलोजनमध्येच देण्यात आलेला आहे. त्याचा थ्रो वगैरे देखील चांगला आहे. इथे तुम्हाला एक रिफ्लेक्टर मिळून जातं. फॉगलॅम्प जर तुम्हाला लावायचे असेल तुम्ही नंतर लावू शकता, त्याच्यासाठी जागा कंपनीने इथे दिलेली. समोरचा बंपर जो आहे तो चांगला मजबूत असा आहे आणि ब्लॅक कलरमध्ये जो आहे तो ब्लॅक फिनिशमध्ये इथे देण्यात आलेला आहे. आणि बिल्ड क्वालिटीबद्दल बोलायचं झालं तर फ्रंटचा लुक जो आहे तो देखील चांगला, एक मजबूत क्वालिटी जी येते बिल्ड क्वालिटी या गाडीमध्ये तुम्हाला Mahindra कडनं वीरोमध्ये बघायला मिळते. गाडीचा आपण साईड लुक बघूया. पलीकडच्या साईडनी गाडीचा साईड लुक देखील चांगला दिलेला आहे. इथे तुम्ही साईड व्ह्यू मिरर बघू शकता, त्याची क्वालिटी जर बघितली ती एकदम डिसेंट अशी आहे, कारण गाडी चालवताना मागच्या येणाऱ्या गाड्या आहेत ते प्रॉपरली क्लिअरली व्हिजिबल होतात. इथे वीरोची बॅजिंग तुम्हाला मिळून जाते क्रोममध्ये, ते देखील चांगले. डोर हँडल जे ते ब्लॅक कलरमध्ये इथे मिळून जातात. टायर साईजबद्दल बोलायचं झालं तर इथे हे जे आहे ना ते बेस व्हेरियंट आहे, हे व्ही टू व्हेरियंट असून देखील यामध्ये एकशे पंच्याण्णव आर पंधरा इंचचा टायर जो तो पुढे आणि मागच्या साईडला दिलेला आहे. त्याचबरोबर फ्रंटला तुम्हाला डिस्क ब्रेक मिळून जातो आणि पाठीमागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर पुढे आणि मागे पाटे सस्पेन्शन म्हणजे लीफ स्प्रिंग सस्पेन्शन जे आहेत ते गाडीमध्ये इथे मिळून जातात. इंडिकेटर जे आहेत ते या साईडला दिलेले. ग्राउंड क्लिअरन्सबद्दल बोलायचं झालं तर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो दोनशे सोळा एम एम इतका आहे. पेलोड कॅपॅसिटी जी आहे ती सोळाशे किलो आणि पंधराशे पन्नास के जी अशा दोन ऑप्शनमध्ये जी आहे ती अवेलेबल आहे. आणि लोड डेक एरियाबद्दल जर बोलायचं झालं तर लोड डेक एरिया जो आहे तो नऊ फूट आणि दहा फूट या दोन ऑप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. आणि रुंदीला जे आहे ते पाच पॉईंट चार फूट इतका तुम्हाला बघायला मिळेल. आणि भरपूर असं सामान वगैरे जे ते तुम्ही इथे भरू शकता. एक्साइड कंपनीची बॅटरी जी आहे तुम्हाला तिथे मिळून जाते. या साईडला आल्यानंतर हा जो लोड डेक एरिया जो आहे ना इथे तुम्हाला हुक्स मिळून जातात. त्यामुळे काय होतं की तुम्ही जेव्हा सामान वगैरे लोड करता आणि ताडपत्री वगैरे बांधून जे ते दोरीने बांधून इथे बांधू देखील शकता. त्यामुळे ही प्रोव्हिजन जे ते गाडीमध्ये दिलेली. तिकडे तुम्ही जर बघितलं तर तिकडे एक विंडो दिलेली जी की स्लायडिंग विंडो आहे, हवा वगैरे येण्यासाठी याचा चांगला वापर देखील होतो. त्याच्या बाजूला एअर इंटेक जो आहे तो गाडीचा देण्यात आलेला आहे. त्यानंतर मागच्या साईडला इथे आल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर मागचा हा जो फाळका आहे ना तो तुम्ही खाली पाडून मटेरियल वगैरे सामान वगैरे जे आहे ते लोड देखील करू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे व्ही टू व्हेरियंट असून सुद्धा तुम्हाला इथे तीन रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळून जातात. इथे एक, दोन आणि तीन रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आलेले आहे. इथं विरोची बॅजिंग तुम्हाला मिळून जाते, Mahindra चे एम्बॉसिंग या साईडला इथे मिळून जातं. त्याचबरोबर एक स्पेअर व्हील जो आहे तो खालच्या साईडला इथे देण्यात आलेला आहे. त्यासोबतच टेललॅम्पचं डिझाईनचं बघितलं तर हॅलोजनमध्ये टेललॅम्प देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे टेललॅम्प जे आहे ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. रिव्हर्स ब्रेक लाईट आणि इंडिकेटर असे तिन्ही लाईट जे आहे ते इथे देण्यात आलेले. त्याचबरोबर या साईडला आल्यानंतर जर तुम्ही बघितलं तर डिझेल टँक जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो, जो की चाळीस लिटरचा डिझेल टँक आहे. आणि डी एफ टँक म्हणजे युरिया टँक जो आहे तो तुम्हाला या साईडला दहा लिटरचा दिलेला आहे गाडीमध्ये. टायर साईज जो आहे तो पुढे आणि मागे सेम देण्यात आलेला आहे, जे की पंधरा इंचचे टायर जे ते गाडीसोबत येतात आणि मागे ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मागची लोड डेक एरिया जो आहे तो लोड डेक बॉडी जी आहे ते तुम्हाला विरोची बघायला मिळते व्ही टू व्हेरियंटची. त्यानंतर मित्रांनो या साईडला आल्यानंतर इकडे जर बघितलं तर हे जे डोर आहे ना, हँडल जे ते ब्लॅक कलरमध्ये दिलेले. त्याचबरोबर इथे तुम्ही चावी लावून जे ते लॉक देखील करू शकता. आणि इथे सुद्धा तुम्हाला विरोची बॅजिंग या साईडला मिळून जाते. बरोबर मित्रांनो, गाडीच्या डायमेन्शनबद्दल बोलूया. गाडीची जी टोटल लेंथ आहे ना ती एक्सेल वेरियंटची चार हजार सातशे दहा एम एम इतकी आहे आणि डबल एक्सेल वेरियंटची जर लेंथ बघितली तर ती आहे चार हजार नऊशे ऐंशी एम एम इतके. विड्थ बघितले तर सतराशे सेहेचाळीस एम एम आहे आणि हाईट जी आहे ती दोन हजार चाळीस एम एम इतकी आहे. आणि एक्सेल वेरियंटचा जो व्हीलबेस बघितला तो पंचवीसशे पन्नास एम एम इतका आहे आणि डबल एक्सेल वेरियंटचा व्हीलबेस जो आहे तो सत्तावीसशे एम एम इतका दिलेला आहे. त्यासोबतच मित्रांनो एक्सेल वेरियंटमध्ये तुम्हाला लोड डेक एरियाचं लेंथ जी बघितलं तर ती नऊ फूट येते आणि डबल एक्सेलमध्ये दहा फूटचा लोड डेक एरिया जो आहे तो दिलेला आहे. त्याचबरोबर गाडीचं टर्निंग रेडियस जे आहे ते पाच पॉईंट एक मीटर इतकं दिलेलं आहे, जे की चांगलं आहे. आणि गाडीमध्ये तुम्हाला पॉवर स्टेअरिंग येते, sitting capacity D plus two दिलेली आहे. लोड जो आहे तो एक्सेल वेरियंटमध्ये पंधराशे पन्नास के जी आहे आणि डबल एक्सेलमध्ये सोळाशे किलो पेलोड जो आहे तो गाडीसोबत तुम्हाला मिळून जातो. त्यानंतर मित्रांनो को पॅसेंजर साईडचं जे डोर आहे तिथे तुम्हाला विरोची क्रोममध्ये बॅजिंग मिळून जाते आणि डोरचा जो साऊंड आहे ना तो तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. बिल्ड क्वालिटी जी आहे तुम्हाला समजलीच असेल, बिल्ड क्वालिटी चांगली दिलेली आहे. आणि चॅसीचं बघितलं तर एक मजबूत क्वालिटीची चॅसी जी येते, स्ट्रेंथ जी येते, स्टील जे येते चांगलं मजबूत असं वापरलेलं आहे गाडीमध्ये. त्यानंतर डोर उघडल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही जी विंडो आहे ना, हे व्ही टू वेरियंट असल्यामुळे तुम्हाला विंडो जी आहे ते मॅन्युअलच ॲडजस्ट करायची आहे. त्यानंतर इथनं तुम्ही लॉक करू शकता, इथनं अनलॉक करू शकता. इथे एक हँडल देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथे खाली आल्यानंतर इथे तुम्हाला एक लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातो. इथे तुम्ही गाडीचे डॉक्युमेंट वगैरे ठेवू शकता. इथे स्पेस देण्यात आलेला नाही, इथेच फक्त तुम्हाला स्टोरेज स्पेस मिळून जातो. आता आपण पलीकडच्या साईडचं डोर बघूया. आणि हे जे सीट आहे ना हे, हे तुम्ही रिक्लाइन करू शकता, म्हणजे स्लीपिंग सीट जे आहेत ते देखील करू शकता अशा प्रकारे. आणि तुम्हाला ड्रायव्हर जो येतो तो ड्रायव्हरला जर झोपायचं असेल तर तुम्ही हे दोन्ही सीट फोल्ड करून इथे झोपू देखील शकता. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि इथे सुद्धा स्पेस देण्यात आले आहे. इथे जॅक पानं वगैरे, स्पॅनर वगैरे इथे तुम्हाला गाडीमध्ये दिलेले आहे. Mahindra कंपनीचं म्हणणं असं आहे की ड्रायव्हर जे ते त्याची बॅग वगैरे कपड्यांची ते स्टोरेज म्हणून इथे बरंचसं स्टोरेज जे ते दिलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण पलीकडनं ड्रायव्हर सीटच्या तिकडे काय काय गोष्टी दिलेल्या आहेत ते आता आपण एक एक करून बघूया. मित्रांनो, ड्रायव्हर सीटच्या इकडे आल्यानंतर ड्रायव्हर साईड डोर जे आहेत ते तुम्हाला इथे ब्लॅक कलरमध्ये डोर हँडल मिळून जातं. इथे तुम्ही गाडीची चावी लावून डोर जे आहेत ते लॉक देखील करू शकता. विरोची बॅजिंग जे ते क्रोममध्ये या साईडला देखील मिळून जाते. त्यानंतर हे डोर उघडल्यानंतर इकडची सुद्धा विंडो तुम्हाला मॅन्युअलच ॲडजस्ट करायची आहे. इथे बॉटल होल्डर मिळून जाते. स्पीकर जे इथे इथे देण्यात आलेले, डोर तुम्ही उघडायचं असेल तर इथनं उघडू शकता, लॉक देखील करू शकता. ग्रॅब हँडल जे ते इथे तुम्हाला मिळून जातं, जे की चांगलं आहे. त्यानंतर विंडो जी आहे ते तुम्हाला मॅन्युअलीच ऑपरेट करायची आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे जे आहे ना तीन पेडल मिळून जातात, जे की क्लच, ब्रेक, ॲक्सलेटर, लिव्हर. त्याचबरोबर इथे तुम्हाला पॉवर मोड मिळून जातो. त्याचबरोबर हेडलाईटच्या लेवल किंवा थ्रो ॲडजस्ट करायचं असेल तुम्ही इथनं ॲडजस्ट करू शकता. स्टार्ट स्टॉप टेक्नॉलॉजीचं स्विच जे आहे ते ऑटो स्टार्ट स्टॉपचं स्विच जे ते इथे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हेडलॅम्पचे कंट्रोल आणि लेफ्ट अँड राईटचे इंडिकेटरचे कंट्रोल तुम्ही इथनं देऊ शकता. अशा प्रकारे हँडब्रेक जो तो तुम्हाला या साईडला इथे देण्यात आलेला आहे. सीट बेल्ट मिळून जातात गाडीमध्ये तुम्हाला. आणि हे जे सीट आहे ना हे तुम्ही पुढे मागे करू शकता. रिक्लाइन सीट जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. आणि हेडरेस्ट जे ते तुम्हाला या वेरियंटमध्ये इथे मिळत नाही. तर मित्रांनो, आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला हेडरूम जो आहे तो गाडीमध्ये असा मिळून जातो आणि लेगरूम देखील चांगला दिलेला आहे. आणि समोर तुम्हाला डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितली तर प्लास्टिक क्वालिटी जी आहे ती चांगली दिलेली आहे. चांगल्या क्वालिटीचं मटेरियल प्लास्टिक वापरलेलं आहे आणि डॅशबोर्डची क्वालिटी देखील मला पर्सनली चांगली वाटली. इथे तुम्हाला हजार लॅम्पचं स्विच इथे मिळून जातं. इथे बाकी कुठले स्विच मिळत नाही. बारा वोल्टचं चार्जिंग सॉकेट जे आहे ते इथे देण्यात आलेलं. गिअरबॉक्स जो आहे तो five speed manual synchromesh type gearbox देण्यात आलेला आहे. तो देखील एकदम स्मूथ गिअर शिफ्टिंग तुम्हाला इथे बघायला मिळतं. त्याचबरोबर वायपरचे कंट्रोल जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातं ना, स्टेअरिंग जे ते अशा प्रकारे दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे Mahindra चा लोगो जो तुम्हाला या साईडला इथे मिळून जातो. गाडीचा हॉर्नचा आवाज तुम्ही ऐकला असेल कस कसा आहे तो. स्पीडोमीटरचं बघितलं तर इथे डिजिटल स्पीड बघायला मिळते. गाडीचं टोटल किलोमीटर किती झालं ते तुम्ही इथनं बघू शकता. डी एफ लेवल जे ते अठ्ठ्याण्णव टक्के. फ्युएल गेज जो तो तुम्हाला इथे मिळून जातो डिझेलचा. टेम्परेचर गेज जो तो इथे देण्याला आहे. डिजिटल क्लॉक आहे. त्याचबरोबर इको मोड आणि पॉवर मोड दोन मोड मिळून जातात तुम्हाला. आणि बाकीचे वॉर्निंग इंडिकेटर जे ते वरच्या साईडला आणि खालच्या साईडला इथे देण्यात आलेले. आणि इथं मोडचं जर स्विच तुम्ही प्रेस केलं तर डी एफ लेवल किती आहे अठ्ठ्याण्णव टक्के तुम्हाला बघायला मिळते. ट्रिप ए, ट्रिप बी बघू शकता तुम्ही. त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊ शकता आणि स्पीड जी येते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. अशा प्रकारे स्पीडोमीटर तुम्हाला व्ही टू वेरियंटचा बघायला मिळून जातो. आणि ओव्हरऑल इंटेरियर किंवा समोरची व्हिजिबिलिटी तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते. आणि डॅशबोर्ड वगैरे एकदम चांगला आयर येऊन तुम्हाला मॅन्युअली इथे मिळून जातो, जे की मागचे गाड्या जे ते तुम्ही बघू शकता. आणि इथे एक केबिन लाईट जे ते देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे सनवायझर जो तो तुम्हाला इथे को पॅसेंजर साईड आणि ड्रायव्हर साईडला अशा प्रकारचा देण्यात आलेला आहे. आणि ग्रॅब हँडल जे ते दोन्ही साईडला मिळून जातात, जे की आतमध्ये सीटवरती बसण्यासाठी याला धरून बसून आपण बसू देखील शकतो. आणि ओव्हरऑल गाडी जी ते इंटेरियर तुम्हाला व्ही टू वेरियंटचं अशा प्रकारे मिळून जातं. स्टेअरिंग जे ते असं देण्यात आलेलं आहे. मंडळी, Mahindra च्या या veero व्ही टू वेरियंटचं इंटेरियर तुम्ही बघितलं, अशा प्रकारचं इंटेरियर तुम्हाला बघायला मिळ मिळेल या गाडीमध्ये जर तुम्ही हे वेरियंट घेण्याचा विचार करत असाल तर. त्याचबरोबर मित्रांनो या गाडीमध्ये इंजिनबद्दल बोलूया. इंजिन सगळ्या वेरियंटमध्ये सेम देण्यात आलेलं आहे. चौदाशे त्र्याण्णव सी सीचं M D I diesel engine तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं, जे की थ्री सिलेंडर इंजिन आहे. आणि मॅक्झिमम पॉवर जर बघितलं तर ऐंशी हॉर्स पॉवर प्रोड्यूस करतं, दोनशे दहा न्यूटन मीटर इतका टॉर्क जनरेट करतं. आणि पॉवर फिगर आणि टॉर्क जर बघितलं तर एकदम चांगला दिलेला आहे. पॉवर तुम्हाला कुठली कमी नाही पडणार. इको आणि पॉवर मोड तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातात. वॉरंटीबद्दल बोलायचं झालं तर तीन वर्षे किंवा एक लाख किलोमीटर इतकी वॉरंटी जी आहे ते गाडीवरती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर five speed manual gearbox देण्यात आलेला आहे. आणि गाडीचं मायलेज जर बघितलं तर अठरा पॉईंट चार के एम पी एल इतकं गाडीचं मायलेज कंपनीने सांगितलेलं आहे. गाडीचं मायलेज तुम्ही गाडी कशी चालवतात त्यावरती डिपेंड असतं. प्रत्येकाच्या ड्रायव्हिंग कंडिशनवर गाडीचं मायलेज जे ते प्रत्येकाला थोडंफार वेगळं देखील मिळू शकतं. हे होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये Mahindra ची जी veero व्ही टू वेरियंट आहे या वेरियंटबद्दल आपण संपूर्ण माहिती बघितली. पुढे आता आपण या गाडीची किंमत बघूया, किंमत किती देण्यात आलेली आहे. तर मंडळी व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण माहिती बघितली या Mahindra च्या veero या गाडीबद्दल, जे की बेस वेरियंट आहे व्ही टू वेरियंट. या गाडीबद्दल संपूर्ण माहिती मी मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कुठल्याही मराठी चॅनलवरती बघायला मिळणार नाही बेस वेरियंट व्ही टू वेरियंटचा. या गाडीमध्ये फीचर वाईज बघितलं तर तुम्हाला बरेचसे फीचर मिळून जातात आणि हे बेस वेरियंट जे आहे ते व्हॅल्यू फॉर मनी तुम्हाला हे गा वेरियंट जे ते असणार आहे. इंजिन जर बघितलं तर ऐंशी हॉर्स पॉवर प्रोड्यूस करतं आणि दोनशे दहा न्यूटन मीटर टॉर्क जनरेट करतं. ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ते दोनशे सोळा एम एम इतकं आहे. आणि लोड डेक एरिया जर बघितलं तर तो आहे नऊ फूट आणि दहा फूट दोन ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतो. त्याचबरोबर ही गाडी जी आहे ते एक्सेल आणि डबल एक्सेल अशा ऑप्शनमध्ये देखील अवेलेबल आहे. पेलोड कॅपॅसिटी जी आहे ते पंधराशे पन्नास आणि सोळाशे किलो या ऑप्शनमध्ये तुम्हाला ही गाडी जी आहे ते बघायला मिळतात. आणि ह्यामध्ये वेरियंट वाईज जर बघितलं तर व्ही टू, व्ही फोर आणि व्ही सिक्स अशा तीन वेरियंटमध्ये ही जी गाडी येते स्टँडर्ड डेक, हाय डेक या ऑप्शनमध्ये जी येते गाडी तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर टायर साईज देखील चांगला देण्यात आलेला आहे. पाटे सस्पेन्शन तुम्हाला मिळून जाते. लोड डेक एरिया चांगला मोठा असा दिलेला आहे. सीट देखील कम्फर्टेबल आहे आणि ही गाडी जी आहे ते आम्ही चालून देखील बघितले. गिअर शिफ्टिंगसुद्धा चांगलं आहे. ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा हा नक्कीच चांगला आहे आणि हे वेरियंट मला जे आहे ते पर्सनली एक व्हॅल्यू फॉर मनी जे आहे ते वाटत आहे. त्याचबरोबर ह्या गाडीत तुम्हाला कोणत्या गोष्टी ज्या त्या चांगल्या वाटल्या त्या कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. त्यासोबतच मित्रांनो या गाडीची जी स्टार्टिंग रेंज आहे, Veeroची जर रेंज बघितली तर ती आहे एक शोरूम किंमत सात लाख नव्याण्णव हजारापासून टॉप एंड व्हेरियंटची जर किंमत बघितली तर नऊ लाख छप्पन्न हजार एक शोरूम किमतीमध्ये ही गाडी जी आहे ते लॉन्च केलेली आहे Mahindra कंपनीने.
आणि ह्या ज्या किमती आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, व्हिडिओ तुम्ही काही दिवसांनी तर किंमत बदलू देखील शकता. ही जर तुम्हाला गाडी जर बघायची असेल किंवा या गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल किंवा चालवून बघायची असेल किंवा ही गाडी घेण्याचा विचार जर करत असाल तर तुम्ही शिव ऑटोविंग भोसरी पुणे या शोरूमला नक्की भेट द्या. शोरूमचे सर्व कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस, गुगल मॅपचं लोकेशन अशी संपूर्ण डिटेल माहिती जी आहे ते व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही नक्की यांना कॉल करू शकता. टेस्ट ड्राईव्हसाठी गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही नक्की यांना भेटू शकता शोरूमला येऊन आणि गाडी जी आहे ते घेऊ देखील शकता. तर तुम्ही नक्की एकदा या शोरूमला व्हिजिट करा. तर मित्रांनो, आजचा हा जो Mahindra Veero V two base वेरियंटचा video जो आहे तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या वेळेचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि ह्या गाडीचा व्हिडिओ जो तो मराठीमध्ये तुम्हाला कुठल्याही चॅनलवर बघायला मिळणार नाही, तो फक्त आपल्या चॅनलवर ते आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. तर मित्रांनो, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.